राज्यातील आशा सेविकांसाठी आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अध्यक्ष होते. उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय आशा सेविकांसाठी मानधनात वाढ करण्यात आलेली आहे. पाच हजार रुपये इतके मानधन वा मानधनात वाढ त्यांच्या करण्यात आलेली आहे. बैठकीत झालेल्या चर्चा अंती आशा सेविकांनी प्रवर्गाचा संप मागे घेण्याच्या मागणीसाठी कृती समितीचे अध्यक्ष एन के पाटील यांनी यावेळी झालेलं होतं. राज्यातील आशा सेविक सेविका कामावर हजर होतील. विविध मागण्यासंदर्भात आशा सेविक सेविकांनी संप पुकारला होता. या संदर्भात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी बैठका घेतल्या होत्या. राज्य शासनाने आशा सेविक सेविकांच्या मागण्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला असून त्यांचा राज्यातील अडुसष्ट हजार दोनशे सत्त्याण्णव आशा सेविका व तीन हजार पाचशे सत्तर गट प्रवर्ग यांना लाभ होणार आहे. आशा सेविक आशा सेविकांच्या मागण्याबाबत बैठकांचा सपाटा लावण्यात आला होता. यावेळी झालेल्या चर्चेअंती आशा सेविकांना तेरा मार्च दोन हजार चोवीसपासून पाच हजार रुपये मानधन वा वाढ करून अचूक व संकलन सादरीकरणासाठी एक हजार रुपये निश्चित करण्यात आले होते व त्यांची मानधन वाढ पाचशे रुपये करण्यात आली होती. कोविड भत्ता देण्याचा निर्णयही घेण्यात आला होता. त्यामुळे अशा सेविकांसाठी पाच हजार रुपये इतके मानधनात वाढ करण्यात आलेली आहे.